Hello guys, daily use English sentence, रोज बोलले जाणारे वाक्य. Number 1, give an example of the great leader. तर ह्याचा अर्थ मराठीमध्ये काय होतो? एखाद्या महान व्यक्तीचे उदाहरण द्या. Number 2, read till midnight. तर मध्यरात्रीपर्यंत वाचा. आपण एखाद्याला सांगतो मध्यरात्रीपर्यंत वाचा, read till midnight. Number 3, work in a bank, no anywhere. Work in a bank, no anywhere. तर याचा अर्थ मराठीत होतो बँकेत काम करा, दुसरीकडे कोठेही नको. Number 4, pay the money now. आपण एखाद्याला पैसे मागताना काय बोलायचं? Pay the money now, म्हणजे आत्ता पैसे द्या. Number 5, close the cupboard. म्हणजे आपण सांगतो कपाट बंद कर, त्यावेळेस बोलायचं क्लोज the cupboard, म्हणजे कपाट बंद करा. Number 6, name the fruits. Name the fruits म्हणजे फळांना नावे द्या. Name the fruits. Number 7, open and shut, म्हणजे उघडा आणि बंद करा. मुलांना आपण सांगतो उघडा आणि बंद करा, open and shut. Number 8, watch the world. Watch the world म्हणजे काय होतं? जगाकडे पहा. मराठीत अर्थ होतो जगाकडे पहा. Number 9, stay as far as possible from crackers. म्हणजे जेवढे होईल तेवढे फटाक्यापासून दूर राहा. दिवाळीच्या वेळेस आपण मुलांना सांगतो जेवढे होईल तेवढे फटाक्यापासून दूर राहा, तर stay as far as possible from crackers. जेवढं आपण इंग्लिशचं प्रॅक्टिस करणार तेवढे आपल्याला इंग्लिश येऊ शकते. Number 10, go and seek a new job. जा आणि नवीन नोकरी शोध. जा आणि नवीन नोकरी शोध. Go and seek a new job. Number 11, prevent animal. प्राण्यांचं संवर्धन करा. इंग्लिशमध्ये prevent animal. Number 12, plant trees around fields. शेताच्या सभोवती झाडे लावा. आपण काय बोलतो? शेताच्या सभोवती झाडे लावा. Plant trees around fields. तर फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.